सहावी विषया समाज या विषयामधील आपले गौरवशाली राज्य कर्नाटक विभाग Kalburgi या पाठाआधारित आपण अभ्यास करणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न असा आहे, रिकाम जागा भरा. पहिला आहे, Kalburgi विभागातील जिल्ह्यांना एकोणीसशे छप्पन साली स्वातंत्र्य मिळाले. दुसरा आहे, Kalburgi विभागातील बसव कल्याण व हट्टी येथे आहेत. तिसरा आहे, बळ्ळारी जिल्ह्यातील अस्वलांचे प्राणीसंग्रहालय, अस्वलांचे हे उत्तर आहे. चौथा येथे कर्नाटक केंद्रीय विश्वविद्यालय टिंबाटिंब येथे आहे, तर उत्तर आहे बीदर येथे आहे. पाचवा आहे, विजयनगर जिल्ह्यातील हम्पीमधील विश्व विश विद्यालयाचे नाव हे कन्नड विद्यापीठ असं आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, निजाम संस्थान भारतात कोणत्या साली विलीन झाले? तर निजाम संस्थान भारतात एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली विलीन झाले. पुढचं आहे, विजयनगर जिल्ह्यातील हम्पी ही कोणत्या राजवंशाची राजधानी होती? तर विजयनगर विजयनगर जिल्ह्यातील हम्पी ही विजयनगर साम्राज्याची राजधानी होती. तर विजयनगर आणि पुढचं आहे, विजयनगर आणि बहामनी राज्यांच्या पतनानंतर राज्यकारभार केलेल्या दोन पाळेगारांची नावे लिहायचे. तर विजयनगर आणि बहामनी राज्यांच्या पतनानंतर हरपनहळ्ळी, जरीमले, संडरू आणि सुरु सुरपूर नायक यांनी राज्यकारभार पाहिला. त्यातही सुरपूर संस्थानाचा कृष्णप्पा नायक हा त्यांचा मुलगा व्यंकटप्पा नायक या पाळेगारांनी राज्यकारभार पाहिला. पुढचा प्रश्न आहे नववा, Kalburgi विभागातील दोन प्रमुख नद्या कोणत्या? तर Kalburgi विभागातील प्रमुख नद्या म्हणजे कृष्णा आणि भीमा, तुंगभद्रा ह्या आहेत. प्रश्न क्रमांक दहावा असा आहे, बीदर जिल्ह्यातील एका धरणाचे नाव लिहायचं आहे. तर बीदर जिल्ह्यामधील मुख्य धरण म्हणजे कारंजा योजना हे होय. अकरावा आहे, बळ्ळारी आणि विजयनगर जिल्ह्यांना पाणीपुरवठा करणाऱ्या धरणाचे नाव लिहायचं आहे. बळ्ळारी आणि विजयनगर जिल्ह्यांना पाणीपुरवठा करणारे मुख्य धरण म्हणजे तुंगभद्रा हे आहे. पुढचं आहे, Kalburgi विभागाच्या प्रमुख उद्योगांची नावे लिहायचं आहे. तर या विभागामध्ये प्रमुख उद्योग लोखंड आणि पोलाद, साखर, सिमेंट, दगडी कोळसा हे आहेत. पुढचं आहे तेरावा, Kalburgi विभागातील कोणत्या जिल्ह्यात लोह खनिजांचा आणि मँगनीचा मोठा साठा आहे? तर या विभागातील बळ्ळारी जिल्ह्यात तसेच यादगिरी आणि Kalburgi जिल्ह्यात लोह खनिज व मँगनीचा मोठा साठा आढळतो. पुढचा आहे अकरावा, कलबुर्गीमधील प्रसिद्ध दर्ग्याचे नाव काय? तर तेथील प्रसिद्ध दर्ग्याचे नाव खाजा बंदेनवाज दर्गा असा आहे. पुढचा आहे, Kalburgi विभागातील प्राचीन काळात रचलेली दोन का काव्यांची नावं लिहायची आहेत. तर उत्तर आहे, कविराज मार्गची कन्नड भाषेतील रचना राष्ट्रकूटांच्या काळात, तर आदिकवी पंप यांनी आरिकेशरी राज्यांच्या आश्रयात असताना विक्रमार्जुन विजय या महत्त्वपूर्ण काव्यांची रचना केली.
पुढचा प्रश्न असा आहे, वचन चळवळीची टिपा लिहा प्रश्न आहे. त्याचं उत्तर असं आहे, बाराव्या शतकामध्ये कर्नाटकात उदयास आलेली महत्त्वाची समाजसुधारणा चळवळ म्हणजे वचन चळवळ. Kalburgi विभागातील कल्याण नगरीमध्ये चालली होती. बसवाना, अलमप्रभू, अक्क महादेवी, जेडर, दासीमय्या, सिद्धराम इत्यादी शिवथरनाती केलेल्या सिद्धी साधनेचे कार्यक्षेत्र Kalburgi विभागातील होते. यामध्ये अनेक स्त्री पुरुषांनी दास साहित्यांची वचने लिहिली. श्री व्यासरायांच्या नेतृत्वात दास संघाची स्थापना केली. पुरंदरदास, कनकदास, राघवेंद्र तीर्थ इत्यादी कीर्तनकारांची रचना केली. अनेक दासांनी रचलेल्या कृती, कीर्तने, सुळादी म्हणजे पद्याचा एक प्रकार आहे तो, गीतगायन, पदे, प्रबंध, नामावळी इत्यादी संगीत रचना माध्यमातून कन्नड साहित्याची श्रीमंती वाढवली. पुढचा प्रश्न आहे, दास साहित्यामधील साधना केलेल्या दोन श्रेष्ठ दासांची नावे लिहायचं आहे. तर दास साहित्यामधील साधना केलेली श्रेष्ठ दास म्हणजे पुरंदरदास, कनकदास, राघवेंद्र तीर्थ हे होय. पुढचा प्रश्न आहे, Kalburgi विभागातील लोकनृत्यांची नावं लिहायचं आहे. तर या विभागामधील दोड्डाट, सन्नाट आणि चामड्यांच्या बाहुल्यांचा खेळ ही लोकनृत्य प्रचलित आहेत. तसेच नंदी, कुळीन, अलावी, कुनीत, कोलाट, लमाने, कुशिनीत, कुनीत, वीरगासे इत्यादी लोककलाकार आहेत. पुढचा प्रश्न आहे, Kalburgi विभागातील रायचूरमधील विश्वविद्यालयाचे कोणती? तर कलबुर्गीमधील रायचूर जिल्ह्यातील कृषी विद्यापीठ आणि रायचूर विद्यापीठ ही प्रमुख विद्यापीठे आहेत. पुढचा प्रश्न आहे, बळ्ळारी जिल्ह्यातील विश्वविद्यालय कोणते? तर बळ्ळारी जिल्ह्यामध्ये श्री कृष्णदेवराय राज्य विश्वविद्यालय आहे, ज्याची स्थापना दोन हजार दहामध्ये केली गेलेली आहे. कन्नड पुढचा आहे, एक कन्नड विश्वविद्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर कन्नड विश्वविद्यालय हे हम्पी विद्यापीठ या नावाने ओळखले जाते, जे विजयनगर जिल्ह्यामध्ये आहे. पुढचं आहे, Kalburgi विभागातील स्वातंत्र्य चळवळीबरोबर आणखीन दोन चळवळी सुरू झाल्या, त्या कोणत्या? Kalburgi विभागातील स्वातंत्र्य चळवळीबरोबर आणखीन दोन चळवळी सुरू झाल्या, त्या म्हणजे हैदराबाद मुक्ती संग्राम चळवळ ती एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस सुरू झाली आणि भूदान चळवळ जी एक एकोणीसशे पंच्याण्णव पासून, तसेच वचन चळवळ ही बाराव्या शतकामध्ये सुरू झाली होती. तिथे बसवाना, अलमप्रभू, अक्क महादेवी इत्यादी सहभागी झालेले होते. पुढचं आहे, निजामाच्या खाजगी सेनेचे नाव काय? तर निजामाच्या खाजगी सेना म्हणजे रजाकार या नावाने ओळखले जातात. पुढचा प्रश्न आहे, Kalburgi विभागातील स्वातंत्र्य चळवळीचा भाग म्हणून सुरू केलेली दोन राष्ट्रीय शाळांची माहिती नावं लिहायची. तर त्यातली हे पहिलं आहे नूतन विद्यालय Kalburgi, जे एकोणीसशे सात साली सुरू झालं. उस्मानिया राष्ट्रीय शाळा जे चिंचोळी या ठिकाणी आहे. विद्यानंद गुरुकुल कुकनूर जे एकोणीसशे बावीसला सुरू झालं. हमदर्द राष्ट्रीय शाळा रायचूरू हे एकोणीसशे बावीसला या स्वातंत्र्य चळवळीमध्ये भाग घेत भाग म्हणून सुरू केलेल्या राष्ट्रीय शाळा आहेत. पुढचं आहे, हैदराबाद निजाम संस्थान कोणत्या तारखेला भारतात विलीन झाले? तर हैदराबाद निजाम संस्थान हे भारतात एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारतात विलीन झालेलं आहे. शेवटचा प्रश्न असा आहे, Kalburgi विभागातील प्रमुख स्वातंत्र्य चळवळ चळवळीकारांची नावं लिहायचं आहे. तर Kalburgi विभागामध्ये महागावचे कल्याण शेट्टी व चंद्रशेखर पाटील, तर रामानंद तीर्थ हे प्रमुख स्वातंत्र्य सैनिक होते. निजामशाही मुक्तीसाठी शरणगौड इनामदार हे सुद्धा एक प्रमुख होते. धन्यवाद.